नमस्कार मित्रांनो, आज रात्री आपण katla आणि रहूच्या फिशिंगसाठी चाललेलो आहोत. नाईटचा प्रवास सुरू केला आहे. तसेच मित्र सोबत असल्यामुळे नाईटला खूप मजा आली आम्हाला ह्यावेळेस ट्रॅव्हलिंगला. आणि रात्री शेकोटी वगैरे करून आम्ही मस्त एन्जॉय करत होतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आणि रात्री दोन्ही टाईम आम्हाला फिशिंग करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही 3 ते 4 दिवस मिनिमम तिथे फिशिंगसाठी गेलो होतो. कॅम्पिंग वगैरे करून राहिलेलो. त्याचा सविस्तर व्लॉग आणि पूर्ण व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे पेजवरती, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. अख्ख्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं समजून येईल की आपले गावाकडची मासेमारी कशा पद्धतीने चालते. मित्रपरिवार सोबत असला की अशा गोष्टी करण्यासाठी खूप मजा येते. ही सगळी गोष्ट या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यास भेटेल.
हाय मित्रांनो, आपण katla फिशिंग करण्यासाठी नाईटला आलो होतो. तर आपण आता katla फिशिंगसाठी जाळ टाकलं ते काढणार आहे. इथे या ठिकाणी आपण कॅम्प केला होता. कॅम्प करून आपण इथं राहिलो होतो. या ठिकाणी आपण कॅम्प केला होता गाडी. आणि या ठिकाणावरून आपण आता मासे काढणार आहोत. आपण चाललो होतो मासे काढण्यासाठी. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपण रात्री मासे पकडण्यासाठी तळ्यावरती आलो होतो. त्या तळ्यावरती आता आपण मासे काढण्याचं आपलं काम चालू आहे. आपण इथं मासे काढतोय. मित्रांनो, मासे काढण्याचं काम चालू आहे. हे बघा, आतमध्ये ट्यूबवरती मासे काढताय. तर मित्रांनो, फायनली आपले मासे पकडून झालेले थोडे. ते बाहेर येतात ते बघा ह्या साईडला. आता आपल्याला समजेल आता कोणते कोणते आपल्या जाळीला मासे लागलेले, आपण ते आता बघणार आहोत. या ठिकाणी आपले मासे बाहेर यायला लागले ते. हे आमची दाजी. हे आता आपले सगळे मासे बाहेर घेऊन आले. रात्री आपण जाळं टाकलं ते त्या जाळ्याला हे मासे लागलेले सगळे. कोणकोणते मासे पडले? हे बघा मित्रांनो, Rahu लागलेला आहे. Rahu आहे, चिलापी आहे.
मिरगल आहे जिवंत, हे बघा चिलापी, अशा प्रत्येक प्रकारचे मासे आपल्याला रात्री जाळ्यात पडलेले. हे बघा मिरगल. मित्रांनो, ह्याच्यात अजून वेगवेगळे मासे असतील. सध्या तरी याच्यात Rahu. मित्रांनो, याच्यामध्ये पोपट मासा पण लागलेला आहे. मी तुम्हाला तो पण दाखवतो. हे पहा मित्रांनो, पोपट मासा. हे पहा मित्रांनो, छोटासा साईजमध्ये, लय मोठा पण नाही आहे. नाही मित्रांनो, याला सुपर असे म्हणतात. तर चला मित्रांनो, आपली आजची फिशिंग झालेली आहे. बाय.